काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या अनेक पिढ्या आल्या तरी संविधान बदलू शकणार नाहीत, असे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी रविवारी कामोठ्यामध्ये झालेल्या सभेत केले. Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I, P R P आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जाहीर सभा कामोठेमधील सुषमा पाटील विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानावर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आपल्या शैलीत कविता करताना आमदार प्रशांत ठाकूर करत नाही काम खोटे, म्हणून त्यांना निवडून देणार आहे कामोठे, मला अनेक वेळा वाटे चौथ्यांदा प्रशांतजींना निवडून देणार आहेत, पनवेल आणि कामोठे असे सांगून या निवडणुकीत आम्ही सर्वजण मैदानात उतरलो आहोत. रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या मागे आहे. जय भीमचा बुलंद आवाज प्रशांतजींच्या पाठीशी उभा असल्याचे सांगितले.
लोकसभेच्या वेळेला संविधान दाखवून दाखवून तुम्ही मतं घेतली, पण आता जेवढं तुम्ही संविधान जास्त दाखवाल तेवढी प्रशांतची मतं वाढणार आहेत. चुकीच्या पद्धतीने भूमिका मांडून मतं मिळवू नका. सत्ता तुम्हाला मिळत असेल, तुम्ही साठ सत्तर वर्ष काँग्रेस सत्तेवर होती, पण जसा पाण्याच्या बाहेर मासा तडफडतो तसे काँग्रेसवाले तडफडत आहे. तुम्हाला सहजासहजी सत्ता मिळणार नाही. आम्ही सगळी बांधणी केलेली आहे, सगळ्या समाजाला मी एकत्र आणलेला आहे. पनवेलची जागा काही झालं तरी प्रशांत ठाकूर यांची निवडून येणारच आहे. तुम्ही अजिबात लागू नका आमच्या नादा, कुणी लागू नका विनाकारण आमच्या नादा, कारण निवडून येणार आहेत प्रशांत दादा. आम्ही करतो तुम्हाला वादा, तुम्ही सगळी कामं करण्याचा आम्ही करतो तुम्हाला वादा, कारण तुमच्या पाठीशी उभे आहेत प्रशांत दादा.
तर आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे रामशेठ ठाकूर यांच्यासोबत असलेल्या मैत्रीच्या नात्यामुळे त्यांनी मला सातत्याने आशीर्वाद दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमदारकीला दोन हजार नऊमध्ये उभा राहिल्यापासून त्यांनी प्रत्येक वेळी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप मारून केलेल्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यांच्यासारखा नेता पाठीशी असणे ही माझ्यासाठी कौतुकाची, गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार देशात रुजवण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले अविरत कष्ट करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक लढवत असताना तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद मिळावा. चौदा तारखेला खारघरला पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यामुळे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद माझ्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत, असेही आमदार प्रशांत ठाकूर नम्रपणे सांगितले.
आज आठवले साहेबांचं विशेषत्वानं मी व्यक्तिशः आभार मानतो की माननीय रामशेठ ठाकूर साहेबांशी असलेलं त्यांचं नातं, त्यांच्याशी असलेलं त्यांचा स्नेहाचं नातं आणि त्या नात्यानं त्यांनी सातत्यानं मला आशीर्वाद दिला आहे. आमदारकीसाठी उभा राहिल्याच्या पहिल्या पहिल्या दोन हजार नऊ पासून आठवले साहेबांनी सातत्यानं या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप प्रत्येक वेळेला मारलेली आहे आणि केलेल्या प्रत्येक कार्याला त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांच्यासारखा नेता आज पाठीशी असणं ही माझ्यासाठी एक गौरवाची, मानाची, अभिमानाची गोष्ट आहे. आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर साहेबांच्या अनेक ठिकाणी सभा होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी सभांमधून साहेब या ठिकाणी पोहोचू शकतील की नाही, तर साहेबांनी सांगितलं, प्रशांत तुमच्या सब-, या ठिकाणी सभा आहे, काही केल्या मी त्या ठिकाणी येणार आहे. हा विश्वास आठवले साहेबांच्या सारखे आठवले साहेबांनी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना यापूर्वी दिला आणि म्हणून आठवले साहेब आपल्यापैकी प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वाढवण्यासाठी आज आठवले साहेब अविरत कष्ट करतायत, अविरत या ठिकाणी मेहनत घेत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली या विधानसभेची निवडणूक लढवत असताना तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद या निमित्त निवडणुकीच्या निमित्तानं मिळाला मिळावा. आज आठवले साहेब आलेत. चौदा तारखेला पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे पनवेलमध्ये, खारघरमध्ये प्रचार सभेसाठी येत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणानं हे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद हे माझ्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. येणाऱ्या वीस तारखेला आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी माझी निशाणी कमळ, त्याच्या समोरचं बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमतानं विजयी करा, इतकीच विनंती या ठिकाणी करून थांबतो.
यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख परेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचीही समायोचित भाषणे झाली.
आपले विद्यमान आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब आणि खऱ्या अर्थानं या पनवेलचा कायापालट ज्यांनी केला आणि या पनवेलला एक नवा चेहरा दिला ते आदरणीय प्रशांतजी ठाकूर यांना येत्या वीस तारखेला आपल्या भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. मित्र हो, बंधूंनो, सांगायचा वेळ वेळ कमी आहे, परंतु माझं सांगण्याचं म्हणणं आहे की या पनवेलचा विकास करायसाठी तुम्हाला जर विकास आणि तुम्हाला या पनवेलचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर प्रशांत ठाकूर साहेबांना आपला पुन्हा एकदा चौकार मारून द्यायचा आहे.
प्रशांत ठाकूर साहेबांना आपण दिलेलं मत हे इथून थेट दिल्लीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना जाणार आहे. आपण दिलेलं थेट मत हे राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना जाणार आहे. आपण दिलेलं मत हे थेटपणाने फडणवीस साहेबांना जाणार आहे. आणि आणि तेच मत माझ्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांना जाणार आहे. ह्या तीन नेत्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवून आणलेली आहे.
रायगड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या व्यासपीठावरून आदरणीय आमदार आणि आजच्या या आपल्या पनवेल विधानसभेचे उमेदवार प्रशांत शेठ ठाकूर यांना आपल्याला बहुमताने निवडून आणायचं आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये, गाव वस्तीमध्ये आपली जबाबदारी म्हणून आपल्या या विकास पुरुष असलेल्या आपल्या आमदाराला निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी मेहनत करायची, एवढंच मी फक्त या ठिकाणी तुम्हाला सूचना करतोय.
प्रास्ताविक भाजप जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांनी केले.
याच कामोठ्या शहरामध्ये बाजूला जो आपण नालंदा बुद्धविहार बांधलेला आहे तो नालंदा बुद्धविहार रामशेठ ठाकूर साहेब यांनी पंधरा वर्षापूर्वी माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी सतरा लाख रुपये खर्च करून नालंदा बुद्धविहारची निर्मिती केली. एवढंच नव्हे, नवीन पनवेलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तयार होतं, त्या ठिकाणी दहा लाख रुपये रामशेठ ठाकूर साहेब आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी दिले आणि आपल्या समाजाचा सन्मान केला. या ठिकाणी आम्रपाली बुद्धविहार नवीन पनवेला इथे पाच लाख रुपये दिले. मला या ठिकाणी सांगा की अशा पद्धतीतलं व्यक्तिमत्व आपल्या समाजाचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं सन्मान वाढवण्यासाठी जे योगदान देत आहे असा कुठला राजकीय पुढारी आहे का? तर नाही आहे. मग जे आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करतायत, जे मागासवर्गीयांचा सन्मान करतात, त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहावं अशा प्रकारची आपणाला विनंती करतो.
या सभेला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख परेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, प्रभाकर कांबळे, विजय पवार, डॉक्टर विजय मोरे, दलित पॅन्थरचे बाळासाहेब पडवळ, भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, प्रकल्पग्रस्तांचे झुंजार नेते दिवंगत दिबा पाटील यांचे पुत्र अतुल पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस आणि पनवेल विधानसभा प्रमुख नितीन पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, पनवेल शहराध्यक्ष अनिल भगत, कामोठे अध्यक्ष रवींद्र जोशी, महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्ष राजश्री वावेकर, माजी नगरसेवक विकास घरत, डॉक्टर अरुण कुमार भगत, दिलीप पाटील, कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, विजय चिपळेकर, गोपीनाथ भगत, प्रदीप भगत, प्रशांत कदम, युवा नेते हॅप्पी सिंग, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, हर्षवर्धन पाटील, विद्या तामखेडे, हरजिंदर कौर सिंग, युवा मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव, मयूर मोहिते, शीतल कसबे, अनिता शेट्टी, ज्योती रायबोले, पूजा साळवी, रवी गोवारी, आरपीआयचे पनवेल तालुका अध्यक्ष विजय पवार, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, प्रभारी मोनिश गायकवाड, रायगड जिल्हा सहसचिव अशोक निकम, उपाध्यक्ष शरद पाटील, पनवेल तालुका युवक कार्याध्यक्ष अजिंक्य शिंदे, खारघर अध्यक्ष दिनेश जाधव, नवीन पनवेल अध्यक्ष अंकुश साळवे, पनवेल अध्यक्ष प्रवीण जाधव, खारघर युवक अध्यक्ष संतोष सोनकांबळे, खारघर शहर अध्यक्ष मल्हारी घाट विसावे, सरचिटणीस मिलिंद कांबळे, सुरेंद्र सोरटे आदी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सभेला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.